नमस्कार रसिक प्रेक्षक हो, सादर करतो एक छोटीशी कथा. कथेचं नाव रतिलाल गुरुजी एक वटवृक्ष. मित्रांनो, समाजामध्ये काही अशी माणसे असतात जे चांगलं कार्यासाठी जन्माला येतात आणि ते आपलं कार्य पूर्ण झालं का अचानक निघून जातात. मागं राहतो तो त्यांच्या फक्त आठवणींचा ढिगारा आणि त्याच आठवणींचा शोध घेत बसण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. याच आशयाची एक छोटीशी कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव रतिलाल गुरुजी एक वटवृक्ष. समाजात अनेक माणसे येतात आणि जातात, पण काही माणसे अशी असतात जी गेल्यानंतरही लोकांच्या आठवणीत, शब्दात आणि कार्यात जिवंत राहतात. अशाच एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचे नाव म्हणजेच रतिलाल बापू गळवे गुरुजी. शांत आणि संयमी व्यक्तिमत्व. गुरुजी म्हणजे केवळ शाळेत शिकवणारे शिक्षकच नव्हते, तर ते दिशा दाखवणारे दीपस्तंभ होते. अत्यंत शांत, संयमी आणि हसतमुख स्वभाव हे त्यांचे दागिने होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे ते निरागस हास्य समोरच्या व्यक्तीला अर्धा थकवा घालून टाकायचे. माणूस जोडणे हा त्यांचा छंद नव्हता, तर तो त्यांचा स्वभाव होता. गावात कोणाकडे लग्न असो किंवा कोणी आजारी असो, गुरुजी आणि त्यांच्या पत्नी संगीता वहिनी तेथे मदतीला कायमच असायच्या. विद्यार्थ्यांचे आवडते गुरुजी. शाळेत गेल्यावर गुरुजींचे रूप पालटून जायचे. वर्गातील मुले त्यांना शिक्षक कमी आणि कुटुंबातील सदस्य जास्त वाटायचे. मुले त्यांच्या अंगाखांद्यावर खेळायचे, हक्काने हसायचे. गरीब विद्यार्थ्याकडे शैक्षणिक साहित्य नसले तर गुरुजी स्वतः त्यांच्या खिशातून त्यांना मदत करायचे. मुलीप्रती माया. गुरुजींना स्वतःची मुलगी नव्हती, पण त्यांनी कधीही ती उणीव भासू दिली नाही. शाळेतील प्रत्येक मुलगी त्यांना स्वतःच्या लेकीसारखीच वाटत होती. तेव्हा या मुली मोठ्या झाल्या, त्यांची लग्ने जमली, तेव्हा गुरुजींनी जवळपास 70 ते 80 मुलींचे केळवण करून त्यांना माहेरचा आहेर दिला. एका बापाची माया त्यांनी प्रत्येक मुलीला लावली. त्यांच्या या निस्वार्थी कार्याची पावती म्हणून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यातही आले होते. सुखी आणि संपन्न परिवार. गुरुजींनी केवळ समाजच जोडला नाही, तर आपले घरही संस्कारांनी उभे केले होते. त्यांना प्रदीप आणि ओंकार ही दोन मुले, रेश्मा आणि प्राजक्ता या दोन सुनांनी गुरुजींच्या घरातील संस्काराचा वारसा जपला. प्रदीपचा गोंडस मुलगा तर गुरुजींच्या डोळ्याचे पारणे फेडणारा होता. नातवामध्ये गुरुजींचे मन रमायचे, एक भरून न निघणारी पोकळी.
जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला या म्हणीप्रमाणे नीतीला काही वेगळेच मान्य होतं. अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्याने गुरुजींनी जगाचा निरोप घेतला. ज्या माणसाने आयुष्यभर सर्वांना हसवले, सर्वांची मने जोडली, तो माणूस सर्वांना रडवून देवाघरी गेला. आज त्यांच्या निधनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. गुरुजी आज शरीराने आपल्यात नसले तरी त्यांनी लावलेली ज्ञानाची रोपे आणि त्यांनी केलेली माणुसकीची पेरणी आजही अनेकांच्या आयुष्यात फळे देत आहे. आदर्श गुरुजी रतिलाल बापू गळवे यांना प्रथम स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.